नमस्कार, आपण तीन भागामध्ये महानगरपालिकेचे सर्व Cut-off analysis करण्याचा प्रयत्न केला आहे. यामध्येही अजून उर्दू मीडियमचे काही ॲनालिसिस करण्याचे राहिले आहेत. ते तुम्हाला पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनलवर याची PDF टाकलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.
PMC primary म्हणजेच पुणे महानगरपालिका प्राथमिक शाळा, primary level, medium Urdu. SC एक जागा होती, SC woman एक जागा होती, ST तीन जागा होत्या. या सर्व जागा खाली राहिल्या. ST woman चार जागा होत्या, त्यापैकी एक भरली गेली, 85चा Cut-off लागला. ST ex serviceman दोन जागा होत्या, ST अंशकालीन एक जागा होती, प्रोजेक्ट अफेक्टेड एक जागा होती, स्पोर्ट्समन एक जागा होती. या सर्व जागा खाली राहिल्या. त्यानंतर OBC तीन जागा होत्या, त्यापैकी दोन भरल्या गेल्या, 112चा Cut-off लागला. OBC woman दोन जागा होत्या, दोन्ही भरल्या गेल्या, 116चा Cut-off लागला. त्यानंतर OBC ex serviceman एक जागा होती, अंशकालीन एक जागा होती, या जागा खाली राहिल्या. OBC PH low vision एक जागा भरल्या गेली, 110चा Cut-off लागला. VGA एक जागा होती, ती भरल्या गेली, 79चा Cut-off लागला. VGA woman एक जागा होती, ती भरल्या गेली, 112चा Cut-off लागला. SBC दोन जागा होत्या, SBC woman एक जागा होती, या जागा खाली राहिल्या. NTB एक जागा होती, ती भरल्या गेली, 79चा Cut-off लागला. NTB woman एक जागा होती, ती भरल्या गेली, 76चा Cut-off लागला. NTC दोन जागा होत्या, NTC woman दोन जागा होत्या, NTC ex serviceman एक जागा होती, अंशकालीन एक जागा होती, NTD दोन जागा होत्या, NTD woman एक जागा होती, या सर्व जागा खाली राहिल्या. EWS दोन जागा होत्या, दोन्हीही भरल्या गेले, 116चा Cut-off लागला. EWS woman दोन जागा होत्या, दोन्ही भरल्या गेल्या, 118चा Cut-off लागला. EWS ex serviceman एक जागा होती, अंशकालीन एक जागा होती, या जागा खाली राहिल्या. अशा टोटल पुण्यामध्ये 43 जागा होत्या, त्यापैकी फक्त 14 भरल्या गेल्या.
या जागा under graduate teacher all subject Urdu medium 21 advertise होत्या, त्यापैकी 9 भरल्या गेल्या. नॉन PH 76चा Cut-off लागला, PH 110चा. ग्रॅज्युएट टीचर सहावी ते आठवी मॅथमॅटिक्स सायन्स उर्दू मीडियमसाठी 22 ॲडव्हर्टाईज होत्या, त्यापैकी फक्त 5 भरल्या गेल्या. नॉन PH 113चा Cut-off लागला.
यानंतर PCMC secondary म्हणजेच पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्राथमिक शाळा, सेकंडरी लेवल मीडियम मराठी.
NTB एक ॲडव्हर्टाईज होती, ती भरली गेली, 143चा कट-ऑफ लागला. त्यानंतर NTB PH defence एक जागा भरली गेली, 123चा कट-ऑफ लागला. NTC तीन जागा होत्या, तिन्ही भरल्या गेल्या, 132चा कट-ऑफ लागला. NTC woman एक जागा होती, ती भरली गेली, 135चा कट-ऑफ लागला. NTC ex serviceman एक जागा होती, ती जागा खाली राहिली. EWS पाच जागा होत्या, पाचही भरल्या गेल्या, 126चा कट-ऑफ लागला. त्यानंतर EWS woman चार जागा होत्या, चारही भरल्या गेल्या, 128चा कट-ऑफ लागलेला आहे. त्यानंतर EWS ex serviceman दोन जागा होत्या, अंशकालीन एक जागा होती, या जागा खाली राहिल्या. प्रोजेक्ट अफेक्टेड एक जागा होती, ती भरल्या गेली, 114चा कट-ऑफ लागला. EWS sportsman एक जागा होती, ती भरल्या गेली, 114चा कट-ऑफ लागला. अशा टोटल 148 जागा होत्या, त्यापैकी फक्त 132 भरल्या गेल्या. या सर्व जागा सेकंडरी लेवलच्या होत्या, मराठी मीडियम ग्रॅज्युएट टीचर नववी दहावीसाठी. Geographic subject Marathi medium unaided सात ॲडव्हर्टाईज होत्या, त्यापैकी सातही भरल्या गेल्या. एक नॉन PH 111चा कट-ऑफ लागला. त्यानंतर हिस्ट्री सब्जेक्टसाठी मराठी मीडियम अनएडेड सहा ॲडव्हर्टाईज होत्या, सहाही भरल्या गेल्या. नॉन PH 117चा कट-ऑफ लागला. लँग्वेज इंग्लिश ॲडेड सहा ॲडव्हर्टाईज होत्या, सहाही भरल्या गेल्या. नॉन PH 149चा कट-ऑफ लागला, PH 135चा आणि ऑर्फन 106चा कट-ऑफ लागला. त्यानंतर लँग्वेज इंग्लिश अनॲडेड 25 ॲडव्हर्टाईज होत्या, त्यापैकी 14 भरल्या गेल्या. नॉन PH 20चा कट-ऑफ लागलेला आहे. त्यानंतर लँग्वेज हिंदी ॲडेड चार ॲडव्हर्टाईज होत्या, चारही भरल्या गेल्या. नॉन PH 126चा कट-ऑफ लागलेला आहे. लँग्वेज हिंदी अनॲडेड 10 ॲडव्हर्टाईज होत्या, पाच भरल्या गेल्या. नॉन PH 55चा कट-ऑफ लागला, PH 91चा. ॲडेड लँग्वेज मराठी ॲडेड चार ॲडव्हर्टाईज होत्या, चारही भरल्या गेल्या. नॉन PH 142चा कट-ऑफ लागला, PH 123चा. आता यामध्ये तुम्ही पाहिलं असाल की अनॲडेडचे मेट्रिक कट-ऑफ खूप कमी लागतो आहे आणि ॲडेडचा कट-ऑफ खूप जास्त लागतो आहे. याचे कारण काय असेल, तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मॅथमॅटिक्स इंग्लिश मीडियम अनॲडेड 10 ॲडव्हर्टाईज होत्या, 10ही भरल्या गेल्या. नॉन PH 142चा कट-ऑफ लागला. त्यानंतर मॅथमॅटिक्स मराठी मीडियमसाठी सात ॲडव्हर्टाईज होत्या, सातही भरल्या गेल्या. 169चा कट-ऑफ लागला ॲडेडसाठी. मॅथमॅटिक्स मराठी मीडियम अनॲडेड 15 ॲडव्हर्टाईज होत्या, 15 भरल्या गेल्या. 139चा कट-ऑफ लागला. फिजिकल एज्युकेशन मराठी मीडियम 10 ॲडव्हर्टाईज होत्या, 10ही भरल्या गेल्या. नॉन PH 92चा कट-ऑफ लागला. सायन्स इंग्लिश मीडियम 10 ॲडव्हर्टाईज होत्या, 10ही भरल्या गेल्या. नॉन PH 135चा कट-ऑफ लागला.
सायन्स मराठी मीडियम ॲडेड 7 ॲडव्हर्टाईज होत्या, 7ही भरल्या गेल्या. नॉन PH 162चा Cut-off लागला, PH 96चा. त्यानंतर सायन्स मराठी मीडियमसाठी अनॲडेड 15 ॲडव्हर्टाईज होत्या, 15ही भरल्या गेल्या. नॉन PH 136चा Cut-off लागला. अशा टोटल 148 जागा होत्या, त्यापैकी 132 भरल्या गेल्या.
महानगरपालिका कोल्हापूर, primary level medium Marathi, general दोन जागा होत्या, त्यापैकी एक भरल्या गेली, 159चा Cut-off लागला. जनरल वुमन एक जागा होती, ती भरल्या गेली, 139चा Cut-off लागला. जनरल PH ortho एक जागा भरल्या गेली, 120चा Cut-off लागला. SC दोन जागा होत्या, दोन्ही भरल्या गेल्या, 115चा Cut-off लागला. SC woman दोन जागा होत्या, दोन्ही भरल्या गेल्या, 130चा Cut-off लागला. त्यानंतर एक SC ex serviceman एक जागा होती, अंशकालीन एक जागा होती, या जागा खाली राहिल्या. ST दोन जागा होत्या, दोन्ही भरल्या गेल्या, 80चा Cut-off लागला. ST woman दोन जागा होत्या, ST ex serviceman एक जागा होती, या जागा खाली राहिल्या आहेत.
ST अंशकालीन एक जागा होती, ती खाली राहिली. OBC एक जागा होती, ती भरल्या गेली, 133चा Cut-off लागला. OBC woman एक जागा होती, ती भरल्या गेली, 132चा Cut-off लागला. VGA एक जागा होती, ती भरल्या गेली, 115चा Cut-off लागला. VGA woman एक जागा होती, ती भरल्या गेली, 116चा Cut-off लागला. NTB एक जागा होती, ती भरल्या गेली, 121चा Cut-off लागला. NTD त्याचीही एकच जागा होती, 124चा Cut-off लागला. EWS तीन जागा होत्या, तिन्ही भरल्या गेल्या, 134चा Cut-off लागला. EWS woman एकच जागा होती, ती भरल्या गेली, 134चा Cut-off लागला. एक्स सर्व्हिसमॅन एक जागा होती, ती खाली राहिली. अशा टोटल 26 जागा होत्या, त्यापैकी 19 भरल्या गेल्या. या सर्व जागा प्रायमरी लेवलच्या होत्या. अंडर ग्रॅज्युएट टीचर पहिली ते पाचवी, ऑल सब्जेक्ट इंग्लिश मीडियम, 9 ॲडव्हर्टाईज होत्या, त्यापैकी 2 भरल्या गेल्या. नॉन PH 80चा Cut-off लागला. त्यानंतर ऑल सब्जेक्ट मराठी मीडियमसाठी 2 ॲडव्हर्टाईज होत्या, दोन्ही भरल्या गेल्या. नॉन PH 132चा Cut-off लागला, PH 120चा. ग्रॅज्युएट टीचर सहावी ते आठवी, mathematics science subject Marathi medium, 15 advertise होत्या, 15ही भरल्या गेल्या. नॉन PH 93चा Cut-off लागला. यानंतर महानगरपालिका Sangli Miraj Kupwad, primary level medium Marathi, general 6 advertise होत्या, त्यापैकी 5 भरल्या गेल्या, 129चा Cut-off लागला. जनरल वुमन 5 ॲडव्हर्टाईज होत्या, 5ही भरल्या गेल्या, 133चा Cut-off लागला. एक्स सर्व्हिसमॅन 3 ॲडव्हर्टाईज होत्या, अंशकालीन 2 होत्या, या सर्व जागा खाली राहिल्या. प्रोजेक्ट अफेक्टेड एक ॲडव्हर्टाईज होती, ती भरल्या गेली, 109चा Cut-off लागला. स्पोर्ट्समन एक ॲडव्हर्टाईज होती, ती जागा खाली राहिली. PH ortho एक जागा भरली गेली, 115चा Cut-off लागला. SC 3 advertise होत्या, तिन्ही भरल्या गेल्या, 113चा Cut-off लागला. SC woman एक ॲडव्हर्टाईज होती, ती भरल्या गेली, 112चा Cut-off लागला. SC ex serviceman एक ॲडव्हर्टाईज होती, ती जागा खाली राहिलेली आहे.
ST दोन ॲडव्हर्टाईज होत्या, दोन्ही भरल्या गेल्या, 95चा Cut-off लागला. ST woman याच्याही दोनच होत्या, दोन्ही भरल्या गेल्या, 95चा Cut-off लागला.
ST ex serviceman एक एक ॲडव्हर्टाईज होती, अंशकालीन एक होती, या जागा खाली राहिल्या. OBC चार ॲडव्हर्टाईज होत्या, चारही भरल्या गेल्या, 118चा कट ऑफ लागला. OBC woman दोन ॲडव्हर्टाईज होत्या, दोन्ही भरल्या गेल्या, 121चा कट ऑफ लागला. OBC ex serviceman एक ॲडव्हर्टाईज होती, अंशकालीन एक जागा होती, या जागा खाली राहिल्या. VGA याची एक जागा होती, ती भरल्या गेली, 122चा कट ऑफ लागला. VGA woman याची एक जागा होती, ती भरल्या गेली, 117चा कट ऑफ लागला. SBC एक जागा होती, ती भरल्या गेली, 145चा कट ऑफ लागला. NTB याच्या दोन जागा होत्या, दोन्ही भरल्या गेल्या, 121चा कट ऑफ लागला. NTB woman याची एक जागा होती, ती भरली गेली, 116चा कट ऑफ लागला. NTC एक जागा होती, ती भरली गेली, 129चा कट ऑफ लागला. NTC woman याची एक जागा होती, ती भरल्या गेली, 132चा कट ऑफ लागला. EWS याच्या दोन जागा होत्या, दोन्ही भरल्या गेले, 123चा कट ऑफ लागला. EWS woman याची एक जागा होती, ती भरल्या गेली, 125चा कट ऑफ लागला. EWS ex serviceman एक ॲडव्हर्टाईज होती, ती खाली राहिली. अशा टोटल 49 जागा होत्या, त्यापैकी 37 भरल्या गेल्या. या सर्व जागा प्रायमरी लेवलच्या होत्या, पहिली ते पाचवी, all subject English medium aided 14 advertise होत्या, दोन भरल्या गेल्या. नॉन PH 121चा कट ऑफ लागला. अंडर ग्रॅज्युएट टीचर पहिली ते पाचवी ऑल सब्जेक्ट मराठी मीडियमसाठी 25 ॲडव्हर्टाईज होत्या, 25 ही भरल्या गेल्या. नॉन PH 95चा कट ऑफ लागला, PH 115चा. त्यानंतर ग्रॅज्युएट टीचर सहावी ते आठवी मॅथमॅटिक्स सायन्स मराठी मीडियमसाठी 10 ॲडव्हर्टाईज होत्या, 10ही भरल्या गेल्या. नॉन PH 129चा कट ऑफ लागला.
2022चे सर्व कट-ऑफ PDF मी टेलिग्राम चॅनलवर टाकले आहेत, ते तुम्ही टेलिग्रामला जाऊन पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.